News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
11 लाखांचं सोनं, 4 चोर, 12 ठिकाणं, अखेर पोलिसांनी फोडलं रॉकेट. त्या दिवशी रस्त्यावर काय घडलं होतं? गळ्याजवळ आलेली सावली आणि चैन गायब. शिर्डीच्या रस्त्यांवर चालणाऱ्या महिलांसाठी तो दिवस नेहमीसारखाच होता. चेन्नईहून आलेल्या एका महिला भाविकाच्या गळ्यातून मोटारसायकलवरून आलेल्या दोन टोळक्यांनी सोन्याची चैन हिसकावली आणि तो क्षण होता जेव्हा संपूर्ण जिल्ह्यात या सराईत टोळीचा शोध सुरू झाला. ही काही एकटीच घटना नव्हती. मागील अनेक महिन्यांपासून शिर्डी, तोफखाना, संगमनेर आणि श्रीरामपूर भागांमध्ये महिलांना लक्ष्य करत सोन्याची चैन हिसकावण्याच्या घटनांनी पोलीस दलाला हादरवून सोडलं होतं. पण एक नाव सतत समोर येत होतं, सोमनाथ मधुकर चोभे. पोलीस अधीक्षक राकेश ओला आणि स्थानिक गुन्हे शाखेचे प्रमुख दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली एक विशेष पथक तयार करण्यात आलं. या पथकानं CCTV footage, तांत्रिक विश्लेषण, गोपनीय माहिती यांचा वापर करत शिर्डीमधून चौघांना अटक केली. सोमनाथ चोभे, अक्षय त्रिभुवन, अनुप उर्फ चिंग्या चव्हाण आणि संतोष मगर. चौकशीत एकामागोमाग एक धक्कादायक गुन्हे उघडकीस येऊ लागले. या टोळीने तब्बल 12 ठिकाणी सोनं हिसकावलं होतं. महिलांच्या गळ्यातील दागिने ओरबाडून ते सोनं ते वैजापूर आणि कोपरगावच्या सोनारांना विकत होते. एका सोनाराने वितळवून दिलेली 5.5 लाखांची लगड तर दुसऱ्याच्या घरून सापडलेलं 87 ग्राम दागिने आणि 80 हजारांची बाईक. पोलिसांनी सर्व मिळून 11.84 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. तांत्रिक कौशल्य, गुप्त माहिती आणि अफाट संयमाच्या जोरावर पोलिसांनी संपूर्ण जिल्ह्यात दहशत माजवणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला. विशेष म्हणजे मुख्य आरोपी सोमनाथ चोभेवर कोपरगाव पोलीस ठाण्यात खून आणि बलात्काराचा गुन्हा आधीच दाखल आहे. हा तपास आणि अटक ही फक्त एक घटना नव्हे, तर एक इशारा आहे. जिल्ह्यात महिलांच्या सुरक्षिततेवर डोळा ठेवणाऱ्या पोलिसांचे आणि गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्यासाठी ते किती सज्ज आहेत याचे जिवंत उदाहरण आहे.
अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये शिर्डी, संगमनेर, श्रीरामपूर या भागात आणि अहिल्यानगर शहरामध्ये या वर्षामध्ये चेन स्नॅचिंगच्या बऱ्याचशा घटना घडल्या होत्या. सदर घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओला सर यांनी सातत्याने सदर आरोपी अटक करण्यासंबंधी स्थानिक गुन्हे शाखेला आदेश दिले होते. त्याप्रमाणे PSI Salgude आणि त्यांच्या पथकाचा सतत शोध चालू असताना आज रेकॉर्डवरील गुन्हेगार सोमनाथ चोबे व अक्षय त्रिभुवन दोघेही राहणार श्रीरामपूर यांना ताब्यात घेतले आहे. त्याच्यासोबतच त्यांनी अजून त्यांचे दोन साथीदार यांना पण आपल्या पथकाने ताब्यात घेतलेलं आहे. या आरोपितांनी जिल्ह्यात केलेल्या एकूण 13 चेन स्नॅचिंगच्या घटना या आरोपितांकडून उघडकीस आलेल्या आहेत. आरोपितांकडून एकूण 15 तोळे सोनं किमती साधारण 11,76,000 रुपयाचं हस्तगत करण्यात आलेलं आहे.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.